तर काल आम्ही एका ठिकाणी रेड मारली होती, तिथे बांगलादेशी तरुण होते असं आम्हाला कळलं होतं. आणि तिथं गेल्यानंतर एक रेस्टो बार होता तो, तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगते मुलं होती हो लहान लहान, अठरा वीस एकोणीस वर्षाची मुलं पैसे उधळायला आलेली बायकांवर. आणि ज्या वेळेला त्यांना कळले की रेड पडली आहे या बारवर, त्यावेळेला ती पळत सुटली, पण आम्ही तोपर्यंत गेट लावून घेतलेलं होतं. आणि त्यातला एक मुलगा आला, उत उतरला गाडीच्या खाली आणि म्हणतो, पण काय झालं, तुम्ही का बरं आलीत तुम्ही लोक इथं, नेमकं झालं काय, गोंधळ का करताय तुम्ही? मग त्याला म्हटलं, अरे तू इथं कीर्तन ऐकायला झालं का रे कीर्तनातमध्ये, कसं झालं, महाराजांनी कुठला अभंग घेतला होता आज कीर्तनामध्ये, छान झालं ना कीर्तन? आणि तेच आम्ही पण ऐकायला आलो आहे. संपलं का कीर्तन? तो थोडा वेळापुरता थोडासा गोंधळून गेलाय, त्याला काहीच कळना झालंय, ह्या काय बोलतायत. म्हटलं कीर्तन आहे ना इथं, फार प्रसिद्ध महाराजांचं कीर्तन आहे असं कळलं रे आम्हाला. आणि मग बाकीची सगळे हसायला लागलीत की हे वेगळं काहीतरी मॅटर. बऱ्याच जणांनी मला ओळखलं सुद्धा आणि विनंत्या करत होते, एक ताई आमचे व्हिडिओ व्हायरल करू नका, आम्हाला जाऊ द्या, आमचं चुकलं, आता परत आम्ही चुका करणार नाही वगैरे वगैरे. तर अशा गोष्टी आहेत की एवढ्या कमी वयाची मुलं त्या ठिकाणी बायकांवर पैसे उडवण्यासाठी गेलेली. खरंच पालकांनी त्यांच्या मुलांवर लक्ष ठेवावं, ते काय करतायत, काय करतायत आपली मुलं. आम्ही ज्या वेळेला रेड मारली त्यावेळेला अडीच वाजलेले होते. रेस्टो बारला परमिशन असती, रेस्टो बार असो किंवा कुठलाही बार असो, ही फक्त बारा ते साडेबारा जास्तीत जास्त, परंतु आम्ही अडीच वाजता रेड मारली होती आणि अडी अडीच तीन चार वाजेपर्यंत अक्षरशः ते चालू असतायत. खूप लोक, सरपंचाने एका त्या आत्महत्या केल्या, आपल्याला दिसले खूप सारे लोक आहेत की जे ज्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत या रस्त्याने जाऊन, आणि फार भयंकर परिस्थिती आहे, भयंकर परिस्थिती ओढवलेली आहे. त्यामुळं अगदीच या गोष्टीला कलियुगामध्ये वाईटाचा विजय होतोय आणि सत्याच्या सत्याला कुठेतरी पराजय करावा लागतो, परंतु सत्य हरत नाही हेही तुम्हाला सांगते. त्याचा थोडा वेळापुरता पराजय होत असेल, परंतु तो अनंत काळासाठी अमर झालेला आहे, विजयी आहे. खूप खूप लोकांना अगदी आनंद झाला होता की संगीता वानखेडे संपली आहे, तिला संपवलंय. खूप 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 म्हणजे मला आर्थिकदृष्ट्याही कमकुवत केलं होतं लोकांनी, मला मानसिकदृष्ट्याही कमकुवत केलं होतं. अक्षरशः माझी मानसिकता पूर्णपणे त्यांनी खराब करण्याचा, मलिन करण्याचा, माझं चारित्र्य मलिन करण्याचा प्रयत्न केला. पण मी मात्र तटस्थ होते, मी खंबीर आहे, खंबीर होते आणि राहणार यानंतरही. गेल्या दोन वर्ष नाही, दोन वर्ष तर फक्त वाईट या गोष्टीच वाटतंय की ज्या समाजासाठी मी झगडत होते, भांडत होते, त्याच समाजातल्या काही मुठभर लोकांनी मला भयंकर पद्धतीने दोन वर्षापासून ट्रोल केलं. त्याच्या अगोदर मला राजकारणी ट्रोल करत होते, त्यामुळं वाईट वाटत नाही, मला त्या ट्रोलिंगची सवय झालेली आहे. का तर मी खरं बोलते ना, आणि खरं बोलल्यावर सख्या आईलाही राग येतो, ही म्हण आहे. त्या पद्धतीमध्ये माझा छळ या आसुरी प्रवृत्तीच्या लोकांनी केला आहे आणि मला त्याची खंत नाही आहे अजिबात. हो, वाईट कुठंतरी वाटणार, शेवटी मीही माणूस आहे, हाडामासाचं वाईट वाटणार ना. परंतु या दोन वर्षामध्ये मी जे डिप्रेशनमध्ये गेले होते ना, मी दाखवत नव्हते पण खूप डिप्रेशनमध्ये गेले होते. आणि या सहा महिन्यामध्ये मी खरंच पूर्णपणे, या तीन महिन्यात तर पूर्णपणे डिप्रेशनमधनं बाहेर निघाले अगदीच. आणि ती माझी मीच बरं का, लक्षात ठेवा, तुमचा गुरु तुम्ही स्वतः आहात. जर समोरची व्यक्ती चुकीची असेल, तुम्हाला विनाकारण छळत असेल, तर तो तुम्हाला नक्कीच त्याचं त्याला फळ देणार, नक्कीच देणार. माझ्या बाबतीत घडल्या आहेत ना त्या गोष्टी, अगदीच अगदीच. त्यामुळं नक्कीच कुणाच्या तरी चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करा. माझ्यासोबत जी लोकं जोडल्या जात आहेत ना, मी त्यांनासुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न करते आणि त्यांच्याकडून हे करून घेते, हे करा, हे द्या आणि द्या, आपल्यातलं आहे ना आपल्याकडं. एक लक्षात ठेवा, मी सिंधुताई सपकाळकडे होते ना त्यावेळेला माईंनी मला एक एक उदाहरण म्हणता येईल त्याला सांगितलं होतं की बाळा, दिल्याने कमी होत नाही ग, लक्षात ठेव, दिल्याने कमी होत नाही, वाढतंय. तू जे पेरशील ना तेच उगवेल, पण त्याच्यासाठी तुला पेरावं लागेल अगोदर ना, आणि पेरल्यावर खूप काही मिळेल. तू जमिनीमध्ये एक दाणा टाक, ज्वारीचा दाणा तुझ्याकडे आहे, तुला तो खाऊन घ्यायचा आहे आणि त्याला संपवायचं आहे का तुला तो जमिनीमध्ये रुजवायचा आहे आणि पुन्हा तो रुजवल्यानंतर एक हजार दाण्यांचं कणीस घेऊन तो वर येईल. मग तुला तो त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे, तो रुजवावं लागणार आहे, त्याचं पालनपोषण करावं लागणार आहे, त्याची मशागत करावं लागणार आहे, त्याला वाढवावं लागणार आहे, त्याला जगवावं लागणार आहे. थोडा काळ जाईल त्याच्यामध्ये, तुला तो दाणा जमिनीमध्ये टाकावाही लागेल, म्हणजे तुझा दाणा तुला जमिनीला द्यावा लागणार आहे. परंतु लक्षात ठेव, ज्या वेळेला तू तिला एक दाणा देते ना बाळा, त्या एका दाण्याचा ती एक हजार कणसांनी भरलेला कणीस तुला देते. त्यामुळे तू हा विचार करू नको, तू खाऊन घेणार त्याचं तो नष्ट होणार, त्याचं अस्तित्व संपणार. परंतु ज्या वेळेला तो तू जमिनीमध्ये रुजवशील ना, त्यावेळेला श एक हजार दाण्यांचं कणीस घेऊन तो वर येईल. म्हणजे काय, तर पुन्हा तू त्याचा प्रचार आणि प्रसार करणार, पुन्हा त्याची तू पेरणी करणार. परंतु जो तू खाल्लाय, तो गिळून घेतलाय दाणा, तो नष्ट झालाय. हे छान उदाहरण मला माईंनी सांगितलं होतं त्यांच्याकडे असताना. लहानपणापासून माझी एक सवय आहे आणि तो प्लस पॉईंट आहे माझा की मी माझ्यामध्ये निगेटिव्हिटी फार झिरो टक्का आहे, कुठल्याच बाबतीत माझ्यामध्ये निगेटिव्हिटी नसती. दुसरा विषय की मी जिंकणार आहे. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकले नाही. म्हणजे माझी शर्यत ही मी माझ्यासोबतच लावलेली आहे. माझी शर्यत ही माझ्यासोबतच आहे. अगदी लहानपणापासून मी अशीच आहे. मला तिच्यासारखं हवंय किंवा तिच्या अंगावर जसा फ्रॉक आहे तसा माझ्या का नाही आहे. नवीन सणाला किंवा अगदी सणावाराला कुणाला तरी नवीन कपडे भेटतात, पण आम्हाला कधीच नसायचे, म्हणून त्यावर रडत कुडत बसायचं अजिबात नाही, अजिबात नाही. हा मी मिळवेल, माझं ध्येय असायचं, हे हे मी सगळं मिळवेल सुख, मी खूप कष्ट करेल, मी मिळवेल. आणि येस, तुम्ही जसे विचार करताना तसं तुमच्या आयुष्यात घडत असतं, लक्षात घ्या. आपण यूट्यूबवर बघतोय, तुम्ही बघत असाल, तुम्ही ज्या जो विषय बघता ना जास्त तोच विषय तुम्हाला यूट्यूब दाखवतो. म्हणजेच काय, तर तुम्हाला इंटरनेट दाखवतं नाही का, तुम्हाला गुगल दाखवतं, तुम्हाला मेटा असेल, मेटाजवळ सगळा डेटा असतो आपला. म्हणजे हे जे आहेत, ही मेटा कंपनी जी आहे ती हे गुगल असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम सॉरी हां इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, हे कोण चालवतं तर मेटा चालवते. आणि मेटाकडे आपला सर्व डाटा असतो. मग काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला एखादी गोष्ट बघा आवडते, आपण त्याला लाईक करतो, मेटा आपल्याला तेच पाठवतं परत. ती मेटा कंपनी, अरे याला हे आवडते, याला द्वेष, याला शिव्या देण्याच्या रील्स जास्त आवडतात, मग याला तेच, याला कुणाला तरी नाही का, ह्या अशा म्हणजे जी गोष्ट आपण जास्त बघू ना ती गोष्ट आपल्या जास्त मेटा आपल्या समोर आणून देतोय. तर <clears throat> विषय असा आहे की तुम्ही तुम्हाला काय आवडतं बरं का, तुम्हाला तुम्ही कसे आहात, जसा मेटा आपल्याला ते दाखवतोय ना तसाच एक गॉड पण आहे, कुठेतरी आहे, ठीक आहे. आत्मा हा परमात्मा असतो, हेही तेवढंच खरं आहे, मी वारंवार सांगत असते. मग जो विचार आपण करू ना तो ब्रह्मांड नायक अगदी सतत सतत तथास्तु म्हणत असतो, लक्षात ठेवा, तो तथास्तु म्हणत असतो. त्यामुळं मग तो तथास्तु आपल्याला म्हणतो, दिवसभर तथास्तु म्हणत असतो आपल्याला, दिवसभर तो एक दहा काहीतरी म्हणतात सेकंद किंवा काय, असं मी एक रील बघितली होती, त्याच्यामध्ये ऐकलं होतं की हा ब ब्रह्मांड नायक आहे ना किंवा सरस्वती जी आहे ती तथास्तु म्हणत असते आपल्याला दिवसातनं एक दहा मिनटं किंवा काहीतरी दहा सेकंद असं होती ती रील. त्यावेळेला आपण का बरं तेवढे दहा सेकंद सुद्धा वाईट विचार करायचा, तो पॉझिटिव्हच विचार करायचा दहा सेकंदासाठी सुद्धा. आपण अजिबात एक सेकंद सुद्धा वाईट विचार करायचा नाही, कारण कुठले दहा सेकंद हे आपल्याला तथास्तु म्हणून येणार आहेत हे आपल्याला माहिती आहे का नाही. तर आपण हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करायचा, पॉझिटिव्ह विचार करायचा की हो, माझा माझ्या कर्मावर विश्वास आहे, माझा माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे, मला माहिती आहे माझं सगळं चांगलं होणार आहे. अगदी अगदी लक्षात घ्या. आणि त्या परमेश्वर परमात्म्याची त्याला साथ आहे.
हां, विकृत बुद्धीच्या लोकांना नाही आहे बरं का. ते समाधानी नाही, ते कधीच समाधानी लागू लागू राहू शकत नाही. त्यांचं घर म्हणजे घर अगदी भरलेलं आहे, परंतु ती लोकं आहे ना त्या घरामध्ये लक्ष्मीला नांदूच देत नाही, सुख समाधान नांदूच देत नाही. नवऱ्याशी कटकट, घरातमध्ये सारखी किरकिर, त्या यूट्यूबवर प्रत्येकाला शिव्या द्यायच्या, काहीतरी कुणाचं तरी उन्हं धुणं काढत बसायचं. किती निगेटिव्हिटी, विचार करा ना. मला जर थोडा वेळ, मी खरं सांगते, मला जर कुणाचा फोन आला किंवा माझे नातेवाईक असतील आणि मला जर असं गाऱ्हाणं सांगत असतील ना, मी डायरेक्ट म्हणत असते मला काम आहे. कारण शिवानी दीदी काय म्हणतायत ओम शांतीवाल्या, की तुम्ही ज्या गोष्टी ऐकसाल ना जास्त, त्या गोष्टीचा असर तुमच्यावर होत होणार, तसे तुम्ही घडत जाणार. अगदी खरं आहे हे, खरंच आहे हे, मान्यच केलं पाहिजे. त्यामुळं आपण चांगल्याच गोष्टी ऐकायच्या, चांगलंच ऐकायचं. एखादा कोणी पीडित आहे, मला त्याला मदत करायची, मला त्याला त्यातनं बाहेर काढायचं आहे, मी ती कशी करेल, मी त्या गोष्टींकडे लक्ष देते. अगदीच आज माझ्या वॉचमॅन लोकांना मी छोटीसं एक साडी, त्यांना ड्रेस आणि त्यांच्या मुलाला पैशासाठी फटाक्या सॉरी फटाक्यांसाठी आणि कपड्यांसाठी थोडेसे पैसे दिले. खरं सांगते, काय आनंद होता हो त्यांच्या चेहऱ्यावर, कशातच घेता येणार नाही, कशातच विकत घेता येणार नाही. कसला आनंद, काय ते, खूप खूप खूप. आणि बिचारे रडलेत दोघं जण तर त्यातले. दीदी आप पहली हो जो इतना मान सम्मान हमें दे रही है, हमें किसी को बुरा नहीं बोलने का, पर बहुत अलग हो दीदी आप. कारण त्यांनी बघितलंय इतकं पोलीस प्रोटेक्शन मला होतं सोसायटीमध्ये, परंतु मी कधी अरेरावी केली नाही. उलट मी त्या पोलिसांना म्हणायचे, बाबांनो तुम्ही जा, तुमचा वेळ खर्च करू नका, माझ्यावर काय हो, मेली मी तर काय फरक पडणार आहे, आणखी कुणीतरी संगीता वानखेडे तयार होईल, काही होणार नाहीये. साहेब नका, पोलिसांचा वेळ इथं आणि सरकारचाही पैसा, त्यां त्यांचा पगार जो सरकार जे सरकार देते ते कशाला ते माझ्यासाठी तुम्ही खर्च करताय, नकोय मला, अजिबात मला नकोय, काहीच नकोय मला, प्रोटेक्शन नकोय मला, काही नकोय, काढून घ्या माझं प्रोटेक्शन. मी रिक्वेस्ट करत होते साहेबांना, मी स्वतः लेटर दिले, मला नकोय, काढून घ्या. परंतु मी कधीही कुणावर अरेरावी दादागिरी नाही आहे, माझ्या ते रक्तात नाही आहे, मी करणारही नाही आहे ते. मी सर्वसामान्य घरातमध्ये जन्माला आलेली आहे, मी एका गुराख्याची लेक आहे आणि मी शेवटपर्यंत ती गाठ बांधून ठेवलेली आहे. हां, तर मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे.